नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की Shop Act License म्हणजेच दुकान व आस्थापना परवाना कसा काढायचा, तोही अगदी ऑनलाईन आणि घरबसल्या. हा परवाना छोट्या दुकानदारासाठी, बिझनेस सुरू करण्यासाठी आणि सर्व प्रकारच्या आस्थापनासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचं जे क्रोम ब्राउझर आहे ते काय करायचे, ओपन करून घ्यायचे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर यामध्ये सर्च करायचे आपले सरकार. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर online.gov.in ही जी आहे ती वेबसाईट येईल. यावर काय करायचे, क्लिक करून द्यायचे. क्लिक केल्यानंतर हे बघा, आपला कोणताही सर्टिफिकेट जर काढायचं असेल तर आपला अगोदर नोंदणी करावी लागते. तर आपल्याला काय करायचं, तर दिलेलं बघा न्यू युजर रजिस्टर here, यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचं आहे. थोडंसं खाली यायचं आहे. त्यानंतर बघा इथं पहिला ऑप्शन दिसेल, ऑप्शन 1 नंबरचा, यावर काय करायचं, या गोल टिंबावर आपल्याला काय करायचं, क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तुमचा जो डिस्ट्रिक्ट आहे ते काय करायचं निवडून घ्यायचं, म्हणजे तुमचा जिल्हा जो आहे तो काय करायचा तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर इथं तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर सेंड OTP या पर्यायावर काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे काय करायचं आहे एंटर करून घ्यायचा आहे. OTP enter करून घेतल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं युजर नेम टाकायचं आहे. तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपण एकदा युजर नेम टाकतो आपल्याला ध्यान राहत नाही, त्यामुळे काय करा तुम्ही तुमचा जो आधार क्रमांक असेल तो आधार क्रमांक तुम्ही काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर इथं क्लिक करायचं आहे चेक युजर नेम अवेलेबिलिटी यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जर तुमचं युजर नेम बरोबर असेल किंवा हे जर कोणी वापरलेलं नसेल, इथे you can use this user name, त्यानंतर काय करायचं आपल्याला ओके या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. तुमचा जो पण तुमचा पासवर्ड ध्यान राहील 5@123 किंवा तुमचं जे नाव असेल ते तुम्ही इथे काय करायचं आहे पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. आणि जो पासवर्ड तुम्ही इथे टाकलेला आहे तोच पासवर्ड पुन्हा एकदा इथे काय करायचं तुम्ही टाकून घ्यायचा आहे. कन्फर्म पासवर्ड टाकल्यानंतर इथे तुमचं जे नाव आहे पूर्ण नाव तुम्ही इथे काय करायचं आहे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही नाव टाकल्यानंतर इथे ऑटोमॅटिकली तुमचं नाव जे आहे ते मराठीत येऊन जाईल, इथं काही चेंज वगैरे करायला काही ऑप्शन नाही आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख असेल ती जन्मतारीख तुम्ही काय करायची टाकून घ्यायची. जन्मतारीख टाकून झाल्यानंतर तुमच्यासमोर एक डिक्लेरेशन येईल, ते तुम्ही वाचून घ्यायचे आणि त्यानंतर या चौकोनी बॉक्सवर क्लिक करायचे, I ॲक्सेप्टवर क्लिक करायचे. I ॲक्सेप्टवर क्लिक केल्यानंतर रजिस्टर यावर आपल्याला काय करायचे क्लिक करून द्यायचे. रजिस्टर यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इन्फॉर्मेशन येईल, thanks you are successful registered with Aaple Sarkar user name. तुमचं युजर नेम आणि जो जिल्हा आहे तो तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचे ओके या पर्यायावर काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचे.
ओके या पर्यायावर क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्ही जे आहे ते ह्या वेबसाईटवर परत येसाल. आता आपण काय केलं, इथं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर तुम्ही जो नंबर टाकला होता, म्हणजे तुमचा जो युजर नेम टाकला होता, तुम्हाला काय करायचं, टाकून घ्यायचं युजर नेम. आणि त्यानंतर तुम्ही जो पासवर्ड टाकला होता तो पासवर्ड देखील तुम्हाला काय करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड वगैरे टाकल्यानंतर इथं जे कॅप्चर दिलेलं आहे ते कॅप्चर फिल करून घ्यायचं आहे. आणि जो तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जिल्हा सिलेक्ट केला होता तो जो जिल्हा जो आहे तो पुन्हा इथं काय करायचा आहे, सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि सगळं टाकून घेतल्यानंतर, सगळी माहिती टाकून घेतल्यानंतर तुम्हाला लॉग इन या पर्यायावर काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस जो आहे तो ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला बघायचं, इथं बरेचसे ऑप्शन दिलेले आहे. यामध्ये आपल्याला उद्योग व ऊर्जा आणि कामगार विभाग यावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्यानंतर उपविभाग निवडा, म्हणजे आपला जो उपविभाग आहे तो आपला निवडून घ्यायचा आहे. आता कोणता निवडायचा आहे, कामगार विभाग जो आहे तो आपल्याला काय करायचा आहे, निवडून घ्यायचा आहे. कामगार विभाग निवडल्यानंतर तुमच्यासमोर बरेच काही ऑप्शन येईल. त्यामध्ये तुम्हाला पहिला ऑप्शन दिलेला आहे बघा इथे, दुकाने व संस्था नूतनीकरणाचा दाखला, यावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे जा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस जो आहे तो ओपन होईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघा साईडला दिलेलं आहे शॉप ॲक्ट, डाव्या साईडला आणखी एकदा शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट ॲप्लिकेशन यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर थोडासा खाली ऑप्शन येईल, इथं बघा लगेच ॲप्लिकेशन फॉर्म यावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्म यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस जो आहे तो ओपन होईल. आता इथे दोन ऑप्शन दिलेले आहे आपल्याला. एक ऑप्शन म्हणजे बघा shop and establishment intimation for 0 to 9 workers, म्हणजे जर तुमच्याकडे 0 ते 9 वर्कर असतील, म्हणजे 9 जण जर कामाला असतील किंवा कामगार जर कामाला असतील तर तुम्हाला पहिला ऑप्शन निवडायचा आहे. आणि जर तुमच्याकडे 10 ते 10च्या म्हणजे 10, 11, 12 किंवा असे जर कामगार कामाला असतील तर तुम्हाला दुसरा ऑप्शन निवडायचा आहे. माझ्याकडे 3-4 कामगार कामाला आहेत, मी काय करणार आहे, पहिला ऑप्शन निवडणार आहे. त्यानंतर कन्फर्म जेव्हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर कन्फर्म या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवर येसाल. या पेजवर आल्यानंतर बघा आपला सगळ्यात अगोदर ऑप्शन दिलेला आहे आपला विभाग निवडा, म्हणजे आपला डिव्हिजन निवडा. यावर आपलं तुमचे जे कोणतं डिव्हिजन असेल ते तुम्ही काय करायचं आहे, निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही काय करायचं आहे, निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचं तहसील जे ऑफिस आहे ते तुम्ही ऑफिस इथे काय करायचं, निवडून घ्यायचं आहे. तुम्ही तिन्ही गोष्टी निवडल्यानंतर खाली बघा तुम्हाला दिलेलं आहे आस्थापनेचं नाव, म्हणजे तुम्ही तुमचा जो बिझनेस आहे किंवा तुमचं जे शॉप असेल ते तुम्ही तुम्हाला जे Shop Act License काढायचं आहे ते तुम्हाला कोणत्या नावाने पाहिजे ते नाव तुम्ही काय करायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. नाव टाकल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचं जे नाव आहे ते इथं तुम्हाला मराठीमध्ये येऊन जाईल. जर नसेल किंवा इंग्लिशमध्ये जर बरोबर असेल आणि मराठीमध्ये जर चुकलं असेल तर तुम्ही गुगल कीबोर्डचा उपयोग करून ते नाव चेंज करू शकता. त्यानंतर दिलेलं तुम्हाला आस्थापनेची पूर्वीची सविस्तर माहिती, जर तुम्ही शॉप ॲक्ट वगैरे याच्या अगोदर कधी काढला असेल तर तुम्हाला सगळी माहिती द्यायची. समजा तुम्ही जर याच्या अगोदर ऑनलाईन रजिस्ट्रेशन जर केलं असेल शॉप ॲक्टचं तर त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, ओल्ड रजिस्ट्रेशन नंबर आणि ॲप्लिकेशन ID असेल, त्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन कधी केलं होतं जुनं ते तारीख टाकायची आणि त्याची एक्सपायर डेट जी आहे ती टाकायची. किंवा तुम्ही जर मॅन्युअली म्हणजे तुम्ही जर तहसील ऑफिसला जाऊन जर Shop Act License काढला असेल तर तुम्हाला त्याची पण इथं माहिती पूर्ण भरायची. तर आपण कुठेही जाऊन नाही काढले तर आपल्याला काय करायचं आहे, तिसरा जो पर्याय आहे आपल्याला काय करायचं आहे, नवीन रजिस्ट्रेशन करायचं शॉपचं आपल्या. तर आपला तिसरा पर्याय निवडायचा आहे न्यू रजिस्ट्रेशन, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा त्याच्या खाली तुम्हाला पर्याय दिलेला आहे आस्थापनेचा पत्ता व ठिकाण, म्हणजे तुमचं जे शॉप आहे त्याचा जो पत्ता असेल तो पत्ता तुम्हाला पूर्ण द्यायचा आहे. तर त्यामध्ये तुमचं बिल्डिंगचं नाव असेल ते देऊन टाकायचं आहे. तुम्ही बिल्डिंगचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली मराठीमध्ये जे आहे ते इथे येईल. तुम्हाला स्ट्रीट टाकायचं आहे ते सुद्धा तुम्हाला मराठीत येऊन जाईल. तुमचं जवळपास जे लँडमार्क असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा वार्ड असेल ते वार्ड टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जे तुम्ही इंग्लिशमध्ये टाकता ते तुम्हाला सगळे इथं जे आहे ते मराठीमध्ये येऊन जाईल. त्यानंतर बघा इथं डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जो इथं तुम्हाला जे राज्य आहे ते ऑटोमॅटिकली तुमचं जे निवडून आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं डिस्ट्रिक्ट तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा इथं काय करायचा आहे निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका जो आहे तो तालुका इथे काय करायचं तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे गाव असेल ते गाव पण तुम्हाला इथे काय करायचं आहे निवडून घ्यायचं आहे. आता बघा खाली दिलेले तुम्हाला पिनकोड, तुमचा जो पिनकोड आहे तो पिनकोड तुम्हाला इथे काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुमचा इथे ऑटोमॅटिकली मोबाईल नंबर येऊन जाईल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ध्यानात घ्या, इथे तुम्हाला तुमचा जो ईमेल ID दिलेला आहे, इथे तुमचं जे युजर नेम असेल ते युजर नेम आलेलं आहे, ते युजर नेम तुम्हाला कट करून तुमची जी मेल ID असेल ती मेल ID तुम्हाला काय करायची एंटर करून घ्यायची. मेल ID enter केल्यानंतर इथं ओनरशिप दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे तुमचे जे दुकान आहे ते भाड्याने घेतलेलं आहे की तुमचं स्वतःच आहे. आता तुमचं जर भाड्याने घेतलं असेल तुम्ही रेंटला करा, आणि जर तुमचं स्वतःचं दुकान असेल तर तुम्ही काय करा सेल्फ ओन यावर क्लिक करा. फॅक्स नंबर, लँडलाईन नंबर काही टाकायची गरज नाही, डायरेक्ट तुम्हाला खाली यायचं आहे. आता दिलेलं बघा तुम्हाला व्यवसाय सुरू केला दिनांक, जेव्हापासून ज्या टायमिंगला तुमचं दुकान चालू केलं, म्हणजे तुम्ही ज्या टायमिंगला तुमचं दुकान चालू केलं 1 वर्षापूर्वी असेल 2 वर्षापूर्वी असेल, ती तारीख तुम्हाला काय करायची टाकून घ्यायची. त्यानंतर नेचर ऑफ बिझनेस म्हणजेच व्यवसायाचं स्वरूप, म्हणजे तुमचा व्यवसाय कशाचा आहे तो तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे लिहू शकता. त्यानंतर खाली यायचे, खाली दिले तुम्हाला सेक्टर, तुमचं प्रायव्हेट सेक्टर आहे की पब्लिक सेक्टर आहे ते तुम्ही इथं काय करायचं आहे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही खाली आल्यानंतर इथं बघू शकता मॅन पॉवर वर्कर डिटेल म्हणजे मनुष्यबळ, तुमच्या दुकानामध्ये तुमच्या शॉपमध्ये किती कामगार आहेत. इथं बघा दिलं तुम्हाला कामगाराची संख्या, इथे तुमच्याकडे इथं बघा समोर दिलेलं आहे पुरुष किती आहे तुमच्याकडे, माझ्याकडे 2 पुरुष कामाला आहे. त्यानंतर स्त्रिया किती आहे, स्त्रिया माझ्याकडे 1 पण नाही, तुम्ही काय करणार ते 0 करणार आहे. त्यानंतर ट्रान्सजेंडर म्हणजे इतर किती आहे ते पण मी काय करणार आहे 0 करणार आहे, माझ्याकडे कोणी कामाला नाही. आता इथं बघा शिकाऊ उमेदवार तुमच्याकडे किती आहे, माझ्याकडे शिकाऊ उमेदवार 1 पण नाही, तर मी 0 करणार आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथं नंबर टाकून घ्या. आता तिसरं दिलेलं आहे बघा तुम्हाला कंत्राटी कामगार संख्या, माझ्याकडे कंत्राटी कामगार 1 पण नाही आहे. त्यानंतर अंशकालीन कामगार संख्या माझ्याकडे 1 पण नाही आहे, तर मी काय करणार आहे 0 0 करून घेणार आहे. सगळीकडे जर तुमच्याकडे कोणी नसेल तर तुम्ही इथे काय करा पूर्ण इकडे 0 0 करून घ्या. त्यानंतर बघा नेम ऑफ the employer म्हणजे मालकाचे संपूर्ण नाव, म्हणजे तुमचं जे नाव आधार कार्डवर असेल पूर्ण, ते पूर्ण नाव तुम्ही काय करा टाकून घ्या. इथं नाव टाकल्यानंतर तुमचं ऑटोमॅटिकली नाव जे आहे ते मराठीत येऊन जाईल. आता त्यानंतर बघा दिलेलं इथं मालकाचा निवासी पत्ता, म्हणजे तुमचा जो पत्ता असेल तर तुम्ही जिथं राहता, म्हणजे स्वतः तुम्ही जिथं तुमचं घर आहे तिथे तुम्ही राहता तो पत्ता तुम्हाला इथे काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे. बिल्डिंग नेम टाकायचं आहे, स्ट्रीट टाकायचं आहे, लँडमार्क टाकायचं आहे, लोकॅलिटी वार्ड टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं स्टेट ऑलरेडी सिलेक्ट होऊन येईल. तुमचा जिल्हा जो असेल तो जिल्हा तुम्ही इथे काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे गाव असेल ते गाव तुम्ही इथे काय करायचं आहे टाकून घ्यायचं आहे. गाव टाकल्यानंतर तुमचा जो पिनकोड असेल तो पिनकोड तुम्ही काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर रेसिडेन्स सिन्स म्हणजे इथं बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो की हे काय बाबा नेमकं काय. इथं बघा तुम्ही तुमचा जो पत्ता आहे तिथं तुम्ही केव्हापासून राहता, एक 2001 पासून राहता किंवा 1901 तुमचं जे जेव्हापासून तुम्ही तुमचा जो ॲड्रेस आहे, तुमचं राहतं घर आहे तिथं कधीपासून राहता ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि इथं आणखी एकदा तुम्हाला मेल आयडीचा ऑप्शन दिलेला आहे. जर तुमच्या मेल आयडीला वरच्या मेल आयडीला काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला इथं काय करायचं आहे आणखी एकदा तुमचा जो मेल आयडी आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं बघा दिलेलं आहे स्टेटस किंवा डेजिग्नेशन, म्हणजे तुम्ही तुमच्या दुकानामध्ये काय काम करता, की मालक आहे की काय नेमकं तुम्ही काय करायचं आहे इथं ओनर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे name and residential address of manager, म्हणजे व्यवस्थापकांचे नाव आणि निवासी पत्ता. जर तुमच्या दुकानामध्ये एखादा मॅनेजर असेल तर त्यातच तुम्ही इथं पत्ता वगैरे देऊ शकता. जर नसेल तुमच्याकडे तर हे सोडून द्या. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. आता दिलं बघा क आस्थापनेची वर्गकार्य, उदाहरणार्थ दुकाने, आस्थापना, निवासी हॉटेल. आता दिलेले बघा आस्थापना, उपहार गृहे व खानावळी, थिएटर्स व सार्वजनिक कर्माची ठिकाणे, दुकाने, राहण्याची सोय असलेली हॉटेल्स. आपलं काय करायचं आहे, आपलं शॉप आहे, आपण काय करणार इथं शॉप निवडून घेणार आहे. त्यानंतर आपली जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी काय आहे, तर तुम्हाला बरेच ऑप्शन दिलेले बघा. इथं ice cream shop, ayurvedic medicine store, कपड्याचे दुकान, कांदा बटाटा विक्रेता, कम्प्युटर सेल, किराणा दुकान, खेळणी, ग्लास भंडार, चिकन आणि मटन शॉप, दुपट्टा सेल, पूजा भंडार. इथं तुम्हाला बरेचसे ऑप्शन दिलेले आहे. सॅनिटरी वस्तू, स्पेअर पार्ट्स, तुम्हाला जे तुमचं दुकान असेल ते तुम्ही काय करायचे टाकून घ्यायचे. आता मी काय करणार आहे, माझं किराणा आणि जनरल स्टोअर हे माझं दुकान आहे, तुम्ही काय करणार आहे किराणा आणि जनरल स्टोअर यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर इथं बघा ऑटोमॅटिकली समोर जे आहे ते सिलेक्ट होईल. त्यानंतर मला खाली यायचं आहे. आता इथे दिलेलं बघा आस्थापनेचा प्रकार, मालक भागीदारी, म्हणजे तुमचं जे शॉप आहे ते पार्टनरमध्ये आहे का सेल्फमध्ये आहे का प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, तुम्हाला जे असेल तुम्ही टाकून घ्यायचे. माझं काय सेल्फ ओनरशिप यावर काय करणार आहे क्लिक करणार, माझं स्वतःचं दुकान आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा ऑप्शन येतो आस्थापनेच्या मालकाच्या कुटुंबातील काम करीत असलेल्या व्यक्तीची नावे. आता इथं कसं टाकायचं आहे, समजा माझा भाऊ जर इथं काम करत असेल, मी कसं टाकणार इथं माझ्या भावाचं नाव टाकणार आहे. त्यानंतर डॅश करणार आहे आणि टाकणार आहे ब्रदर. त्यानंतर ऑटोमॅटिकली जे आहे ते इथं येईल बघा. इथे काय प्रसाद नावाचा माझा भाऊ आहे, इथे काय प्रसाद ब्रदर. किंवा आणखी जर एखादं कोणी काम करत असलं तर इथे काय करायचं आहे, आणखी तुमचं जे नातं असेल ते नातं काय इथे काय करायचं तुम्ही टाकून घ्यायचं. ब्रदर असेल, फादर असेल, मदर असेल, तुम्ही ते पहिलं नाव टाकायचं आणि त्यानंतर रिलेशन टाकायचं आहे. टाकून घेतल्यानंतर तुम्हाला खाली यायचं. आता बघा, आता इथं तुमच्या दुकानामध्ये पुरुष किती आहे ते तुम्हाला विचारेल, ते तुम्ही इथे टाकून घ्यायचे. त्यानंतर स्त्रिया किती आहे ते तुम्हाला विचारेल, ते तुम्ही इथे काय करायचे टाकून घ्यायचे. जर काही नसेल तर तुम्ही इथे झिरो करायचे. सगळं टाकून झालं तर तुम्हाला खाली यायचे, घोषणापत्र सगळं वाचून घ्यायचे. त्यानंतर ॲग्री यावर क्लिक करायचे. I agree या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही एकदा सगळं तुमचा फॉर्म बरोबर आहे का ते बघून घ्यायचे, कारण एकदा आपण फॉर्म सेव्ह केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला काही बदल करता येणार नाही. सगळं फॉर्म बरोबर आहे का नाही चेक करून तुम्हाला सेव्ह डिटेल्स या पर्यायावर क्लिक करायचे. तर आपल्याला ओके करायचे. ओके केल्यानंतर बघा, your application is saved successfully, your application ID is, तुम्हाला ते तुमची ॲप्लिकेशन ID येईल ती तुम्ही कॉपी करून घ्यायची किंवा स्क्रीनशॉटचा मारून घ्यायचे. त्यानंतर ओके या पर्यायावर काय करायचं आपल्याला क्लिक करायचे. ओके यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पुन्हा ॲडव्हान्स सर्चमध्ये येसाल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं शॉप करायचे. त्यानंतर registration of shop and establishment यावर क्लिक करायचे. त्यानंतर सर्च या पर्यायावर क्लिक करायचे. त्यानंतर बघा, आता आपण जो फॉर्म भरला ती ॲप्लिकेशन ID इथं आलेली आहे. इथं बघा काय दिलेलं, रजिस्ट्रेशन नंबर not generated, म्हणजे आपण अजून फॉर्म भरलेला नाही. आणि इथं बघा दिलेला आहे डॉक्युमेंट पेंडिंग हा ऑप्शन दिलेला बघा इथं आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे, आता आपले जे डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड करायचे आहे. आपल्याला काय करायचं आहे बघा, अपलोड डॉक्युमेंट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला आपला फोटो आणि साईन इथं अपलोड करायची आहे. तर फोटो साईन अपलोड करत असताना आपल्याला फोटोची जी साईज आहे आपल्या ते फोटोची साईज जी आहे ती 5 KB ते 20 KBच्या आत असली पाहिजे आणि फोटोची जी हाईट आहे ती 200 पिक्सल ते 212 पिक्सल असली पाहिजे आणि रुंदी जी आहे ती 160 पिक्सल असली पाहिजे. आता ही रुंदी आणि हाईट कशी करायची तुम्हाला मी सांगतो. इथं तुम्हाला काय करायचं, क्रोम ब्राउझर यायचं आहे, त्यानंतर सर्च करायचं आहे रिसाईज इमेज पिक्सल ऑनलाईन. त्यानंतर तुमच्यासमोर एक पहिली वेबसाईट बघा PI7, यावर काय करायचं आहे क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो फोटो रिसाईज करायचा आहे तो फोटो काय करायचा तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला जी विड्थ टाकायची, आपलं विड्थ किती सांगितलेली बघा 160 सांगितलेली, तर इथे काय करायचं 160 टाकून घ्यायचे. त्यानंतर हाईट जी आहे ती किती सांगितलं आपल्याला 200 ते 212, तर काय करायची 200 टाकून घ्यायची. त्यानंतर रिसाईज करायची आणि डाउनलोड इमेज करून तो फोटो जो आहे तो इथे काय करायचा आहे अपलोड करून घ्यायचा आहे. आता आपला फोटो जो आहे तो अपलोड झालेला आहे. आता आपल्याला काय करायची आपली साईन जी आहे ती अपलोड करून घ्यायची. आता आपला फोटो जो आहे तो अपलोड झालेला आहे. आता आपल्याला काय करायची आपली साईन जी आहे ती अपलोड करायची. आता साईन पण आपल्याला काय करायची आहे 5 KB ते 20 KBच्या आतमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर 200 रुंदी जी आहे ती 256 ठेवायची आणि हाईट जी आहे ती 64 पिक्सलमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर इथे काय करायचं तुमची जी साईन असेल ती साईन ते सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर विड्थ आपला किती सांगितली बघा, इथं विड्थ आपला 256 सांगितली. इथं काय करायचं, 256 टाकून घ्यायचे. नंतर आपला हाईट सांगितलेली आहे 64, इथं काय करायचं आहे 64 टाकून घ्यायचे. त्यानंतर रिसाईज इमेजवर क्लिक करायचे. रिसाईज इमेजवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो साईनचा फोटो तो डाउनलोड करून इथं काय करायचं आहे अपलोड करून घ्यायचं आहे. फोटो आणि साईन अपलोड करून झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आपला आधार कार्डचा जो फोटो आहे आपण ज्याच्या नावाने शॉपेट काढतोय त्याचा इथं आधार कार्ड आपल्याला अपलोड करायचं आहे. आधार कार्ड अपलोड करत असताना इथे 75 ते 100 KBच्या आतमध्ये असलं पाहिजे. त्यानंतर आपल्या इथं सेल्फ डिक्लेरेशन टाकायचं. सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला कुठे भेटणार, इथं बघा तुम्हाला साईड दिलेलं आहे, इथं शॉप अँड इस्टॅब्लिशमेंट यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही खाली सर्व बाकी दिलेलं तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे सेल्फ डिक्लेरेशन, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक असा PDF जो आहे तो डाउनलोड होऊन येईल. त्या PDF तुम्ही प्रिंट काढून घ्यायची आणि खाली बघा इथे काय केलेलं आहे, ज्याच्यावर आपण शॉपेट काढतोय त्याची इथं साईन घ्यायची आणि याचे फोटो किंवा स्कॅन करून तुम्ही अपलोड करायचे. त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन अपलोड झाल्यानंतर बघा इथे कंपल्सरी डॉक्युमेंट दिलेलं आहे आपल्याला एक actual photo of the establishment display. आपला जो दुकान, आपलं जे दुकान आहे ते दुकानातलं आतलं म्हणजे सामान पण आणि आपलं दुकान पण, आणि दुकानावर मराठीमध्ये एक पाटी पाहिजे नावाची. आपलं जे दुकान आपण ज्या नावाने लायसन्स काढतो त्या नावाची पाटी त्या दुकानावर पाहिजे मराठीमध्ये लिहिलेली. त्याचा फोटो घ्यायचा, इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर चॉईस फाईलवर क्लिक करायचं आहे आणि तो जो दुकानचा फोटो आहे तो इथे काय करायचा आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. अदर्समध्ये आपल्याला काही नाही टाकायचं आहे, एकदा पूर्ण एकदा डॉक्युमेंट आपले सगळे चेक करून घ्यायचे आणि अपलोड डॉक्युमेंट या पर्यायावर आपल्याला काय करायचं आहे क्लिक करायचं आहे. अपलोड डॉक्युमेंट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपला ऑप्शन आला बघा डॉक्युमेंट अपलोडेड सक्सेसफुली. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ओके या पर्यायावर क्लिक करायचं आहे. ओके या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होईल. हा इंटरफेस म्हणजे मेक पेमेंट, म्हणजे आपण आता काय करायचं आपल्याला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. आता ऑनलाईन पेमेंट आपल्याला कितीचं करायचं आहे, खाली थोडं खाली यायचं आणि बघा दिलेली आपल्याला टोटल अमाऊंट दिलेली आहे 59 रुपयाचं आपल्याला काय करायचं आहे पेमेंट करायचं आहे. त्यानंतर कन्फर्म या पर्यायावर क्लिक करायचं आहे. कन्फर्म या पर्यायावर क्लिक केल्यानंतर बघा हे तुम्हाला बरेच काही ऑप्शन दिलेले असतील, ते या ऑप्शनपैकी आपल्याला काय करायचं आहे क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर PayGov यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सगळं तुम्ही वाचून घ्यायचं किती पेमेंट आहे काय आहे. त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट यावर क्लिक करायचं आहे. आता प्रोसीड फॉर पेमेंट यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा तुम्हाला बरेच ऑप्शन दिलेले आहे. इथे तुम्हाला क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड दिलेले आहे, नेट बँकिंग दिलेले आहे, UPI दिलेले आहे, वॉलेट दिलेले आणि QR code दिलेले आहे. आपल्याला काय करायचं आहे UPI यावर काय करायचं आहे क्लिक करायचं आणि शो QR यावर क्लिक करायचं, कारण हे पेमेंट मारलं आपलं एकदम सोपं झालं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे हे जे पेमेंट आहे ते पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर ऑटोमॅटिकली विंडोज क्लोज होईल आणि तुमच्यासमोर हा ट्रान्झॅक्शन is successful असा जो पर्याय आहे तो येईल. याची तुम्ही काय करा एक स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा याची प्रिंट मारून घ्या. त्यानंतर काय करायचं आपल्याला बॅक या पर्यायावर क्लिक करायचं आहे. बॅक या पर्यायावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला पुन्हा ॲडव्हान्स सर्चमध्ये येईल. त्यानंतर इथं शॉप क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन ऑफ शॉप एस्टॅब्लिशमेंट यावर क्लिक करायचं आहे आणि सर्च करून द्यायचे आहे. 10 ते 15 मिनिटामध्ये तुमचं जे Shop Act License असेल ते तुम्हाला इथे येऊन जाईल. तुम्ही बघू शकता की आपलं जे Shop Act License आहे ते आलेलं आहे. आपल्याला इथे काय करायचं आहे, डाउनलोड फॉर्म, हा फॉर्म पण डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि डाउनलोड इंटिमेशन रिसिप्ट म्हणजे हे जे आपलं सर्टिफिकेट आहे ते काय आहे, Shop Act License आहे. हे दोन्ही पण तुम्हाला काय करायचे, डाउनलोड करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता की आपलं जे लायसन्स आहे ते डाउनलोड झालेलं आहे.